पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू तालुक्यातील चिकलठाणा बुद्रुक येथे शेतातील एका बाबळीच्या झाडाखाली विनापरवाना पत्त्यावर पैसे लावून तिरट नावाचा जुगार खेळ खेळत असताना पोलिसाच्या पथकाने अचानक धाड घालून जुगाराच्या साहित्यासह पाच हजार रुपये जप्त करण्यात आले आहे. जुगार खेळणाऱ्या पाच जणांना पोलिसांनी तीन एप्रिल रोजी सायंकाळी साडेसहा वाजता पकडण्यात आले असून गुन्हा चार एप्रिल रोजी रात्री बारा नंतर शून्य शून्य वीस वाजता दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील चिकलठाणा बुद्रुक येथे पांडुरंग बुधवंत यांच्या शेतामध्ये असलेल्या बाबळीच्या झाडाखाली विनापरवाना तिरट नावाचा जुगार तीन एप्रिल रोजी सायंकाळी साडेसहा वाजता पत्त्यावर पैसे लावून खेळत असताना पोलीस पथकाने अचानक धाड घालून पाच आरोपींना ताब्यात घेत जुगाराच्या साहित्यासह पाच हजार रुपये जप्त करण्यात आले. वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस हवालदार अशोक हिंगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कलम बारा अ अन्वये धनंजय प्रल्हाद जाधव, वाहे शेख शकूर राहणार चिकलठाणा, संजय सखाराम गायके राहणार साळेगाव, बिलाल झाकीर हुसेन राहणार चिकलठाणा, एकनाथ गाडेकर राहणार रायपूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मुकेश बुधवंत पुढील तपास करत आहेत. Mauli aqua star complex, Selu. खास पाडवा ऑफर तीस टक्के.